तिथं काय गाड्या लावा आणि रेल्वेनं पाच रुपये घेते आझाद मैदानाला यायला. आझाद मैदानावर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येता, त्यामुळं काही जणांनी तिकडे वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत आहे. काय काय केलं? ॲम्ब्युलन्स आहे का इथं कुठं? तुमच्या पाठीमागच आहे ना ॲम्ब्युलन्स तिथं कुठं? उचलून नाही ना ड्रायव्हर जा रे, डॉक्टर आहेत ना, डॉक्टर जा तिकडं. आपले डॉक्टर आणले का? आपले डॉक्टर घरी झोपले का? गेले का? जा लवकर, डॉक्टर यायला लागले रे पोराव. आपण बरं का त्या ॲम्ब्युलन्स सांगा आणायला सांगितलं होतं ना, हा कुठे येतं मग? आली का? ते एका जागेवर दोन चार ॲम्ब्युलन्स लावून ठेवा ना तिकडे इकडे आपल्या आताच लावून ठेवून म्हणा, म्हणजे तिथंच तपासता येईल. आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडे मार्केटला गाड्या लावा आणि पायी या, शांततेत हे आंदोलन पार पाडून जिंकायचंय, समजून घ्या. गोंधळ घालणाऱ्याचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा. सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते, देतेत का नाहीत, यांचे काय इच्छा आहे. संयमानं शांततेने राहा, सगळे माझी विनंती आहे. आता कुठं कुठं आहे,
बीएमसी सीएसटी च्या समोर ठिय्या मांडलेले आहेत, हजारो आहे आणि की वाहनं सगळी बंद.
काय कारण आहे, काय म्हणते ते कारण?
त्यांना सुविधा मिळत नाही, बेसिक सुविधा मिळत नाही.
हम्म मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इकडं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागले. बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणखी कुठं? बीएमसी महानगरपालिका एकच असेल, सीएसटी.
बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळाला नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं, त्यांना निवडून आणलेले गरीब मराठी ते वळवळच करू शकत नाहीत, त्यामुळे दोन्ही इथं बसत आहेत. आता बघ तर पंचवीस सव्वीस जण येऊन गेले काल आज आमदार खासदार मध्ये, ते सगळ्या पक्षाचे आहेत आणि सत्तेतले बी आहेत. त्याचं टेन्शन नाहीये मला. मला टेन्शन याचं आहे, गोर गरिबांना फडणवीस का अडवतो? काय मिळणार आहे राज्य अस्थिर करून? सत्ता पुन्हा मिळणार आहे? गेलीच म्हणून समजा, कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा मराठ्याच्या वाटा आता गेल्यावर. मुंबई थोडी आहे, राज्य लय मोठं आहे क्षेत्रफळानं सगळ्याच बाबतीत, राजकीय क्षेत्रफळ, महसुली संख्येचं, ती भ्रम काढून टाका लवकर.
पण आता ए- देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना छत्रपतींच्या शपथेवर तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मग त्याचं काय झालं हा प्रश्न का विचारत नाही तुम्ही?
अरे मग तेच सांगतो ना की देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणालाच, ना उपमुख्यमंत्र्याला करून देतो दोन्ही, ना मंत्र्याला करून देतो, ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो. आणि त्याच्या एकट्यामुळं, कारण त्याला कसं आहे, त्याला समाज संपला तरी चालतो, पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे. आता गोरगरिबाला त्रास दिल्यावर दिल्लीत वजन राहील कसं?
दिल्लीत पाठवणार आहे तुम्ही त्यांना?
दिल्लीत वजन राहील कसं? त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो, पण मराठीनेच आलं आणलं, हे ध्यानात नाही. पुन्हा तुला सत्तेवर मराठीने आणलं आणि तुला वाटत असेल मी हलून आणून कार्यक्रम करीन, हल्ला करायला लावून प्राणघातक, ते डोक्यातलं काढून टाकलेलं बरं राहील. कारण प्रत्येक वेळेसच लोक नुसते मार सुद्धा खात नसते मग, कारण आम्ही संयमी, आम्ही काय जन्म तुमचा नुसता मार खायला घेतला, आमच्या आईला आणलं राव, तुमच्या आईला आणल्यावर तुम्ही नाही बोलणार माया सगळं, तुमचा तो माईक तो तुमचा बुम माया डोक्यात घालता. काय पत्रकाराला तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला? तशी माया आईची मला माया आहे ना. बार बार सोपं नसतं आणि ते स्वप्न बघू नये. पुन्हा खाली गेलेला कधीच वर येता येणार नाही फडणवीसांना. एकदा राजकीय करिअर मधून खाली गेला गेला. माझी शेवटची विनंती आहे, तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीतलं आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करा, तिन्ही गॅजेट लागू करा, तिन्ही गॅजेटियरची अंमलबजावणी करून टाका. सगळे सोयऱ्याला आता दीड वर्ष झाले, तीही अंमलबजावणी घ्या.